आता एक वेगळी बातमी बघूयात. दुसऱ्या महायुद्धातील मराठा लाईट इन्फंट्रीच्या शौर्याचं ब्रिटनच्या राजाने कौतुक केलंय. मूळ सोलापूरचे असलेले आणि गेल्या छप्पन्न वर्षांपासून लंडनमध्ये स्थायिक झालेल्या govind kanegaonkar यांनी याबाबत माहिती दिली. दुसऱ्या महायुद्धामध्ये ब्रिटिश सैन्यामध्ये मराठा इन्फंट्रीचे अनेक सैनिक होते, मात्र त्यांच्या शौर्याची बलिदानाची म्हणावी तशी दखल घेतली गेली नव्हती. अनेक सैनिकांचं शौर्य काळाच्या उदरात विस्मरणात गेलं होतं. naik yashwant ghadge, शिपाई नामदेव जाधव यांना victoria cross पदकं दिली घेण्यात दिली गेली होती. भारतातील अन्य सैनिकांनीही या युद्धात शौर्य दाखवलं. मराठा सैनिकांच्या शौर्याची चर्चा झाली, पण लंडनने म्हणावी तशी दखल घेतली नाही हे सत्य काणेगावकर यांनी king charles यांना पत्राद्वारे कळवलं होतं. आपल्या वडिलांचे मामा विष्णुपंत कुलकर्णी आणि आईचे मामे भाऊ गुर्जर यांनी युद्धात केलेल्या कामगिरीचं उदाहरण त्यांनी king charles यांना दिलं होतं. त्यामध्ये मराठा लाईट इन्फंट्रीने विविध युद्धामध्ये केलेल्या पराक्रमाचा गौरव करण्याची विनंती केली. king charles यांनी पत्राची दखल घेतली आणि buckingham palace मध्ये ऐंशीव्या व्ही डे साठी काणेगावकर यांना आमंत्रणही पाठवलं. मराठा लाईट इन्फंट्रीने आम्हाला युद्धात वेळोवेळी खूप मदत केली, त्यामुळेच आम्ही युद्ध जिंकू शकलो, त्यामुळे मराठा लाईट इन्फंट्रीचे ऋणी आहोत असे गौरवोद्गार king charles यांनी काढल्याचं काणेगावकर यांनी स्वतः सांगितलंय.
माझ्या माझ्याबरोबर माझे maharashtra मंडळाचे हे वैभव वैभव खांडके होते, पण हे राजा king Charles the third ते आपणहून माझ्या आमच्याकडे आले आणि ते खूप वेळ बोलले आमच्याशी, तुम्ही काय करता, कशासाठी आलात. मग त्यांना मी सांगितलं की माझे दोन नातेवाईक असे महायुद्धात होते आणि ही हे युद्ध झालं तर त्या अगोदर ते झालं होतं.
अं, खूप छान वाटतंय की आपल्या किंगनी इथल्या इतकं छान बोलले त्यांच्याबद्दल, मराठा इन्फंट्रीबद्दल, याच्याबद्दल खूप छान वाटलं आणि मी पण या फॅमिलीची मेंबर आहे याचा अभिमान वाटला.